Akole तालुक्यातील महसूल विभागाचा गलथान कारभार संपायचं नाव घेत नाहीये. गेल्या काही दिवसांपूर्वी पिंपळगाव खांड या ठिकाणी तुषार शेटे यानं अधिकृत गाडी अडवून पैशांची मागणी केली तर तलाठी आप्पा योगेश कुटे यांनी धूम ठोकली. हा सर्व प्रकार एम एच मराठीनं आधीच उघड केला होता. त्यातच डोंगरगाव येथे सुरू असलेला अनधिकृत गौण खनिज उपसा याबाबत गावातील काही सुज्ञ नागरिकांनी महसूल प्रशासनाला माहिती दिली. मात्र कारवाई करण्याऐवजी उलट ज्यानं माहिती दिली तोच नागरिक मारहाणीला सामोरा गेला.
ट्रॅक्टरच्या पिनने मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली. हा मुरुम तस्करी करतो, वाळू तस्करी करतो, दगड तस्करी करतो. हा एक दिवस मला गाडी खाली मारण्याची पण धमकी देतोय. याचा योग्य न्याय मिळावा मला.
मात्र ही घटना ताजी असतानाच काल पुन्हा एकदा अकोले तहसील कार्यालयाच्या जवळच असणाऱ्या एका गावात देखील असाच प्रकार घडलाय. सदर ठिकाणी अनधिकृत उपसा करून स्वतःची भरती करण्यासाठी काम सुरू होतं. गावातील अज्ञात व्यक्तीनं फोन करून याबाबत अकोलेच्या महसूल प्रशासनाला माहिती दिली. मात्र ज्या अज्ञात इसमानं माहिती दिली तो राहिला बाजूला आणि स्वतःची भरती करणारा मद्यधुंद अवस्थेत दुसऱ्याच्याच घरी वादिवाद करण्यासाठी पोहोचला. त्यानं सांगितलं, माझ्याकडं पुरावा आहे, ज्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं तुझं नाव सांगितलं त्याला घेऊन तुझ्या घरी येतो, तू घरी ये, अशी धमकी त्यानं दिली असल्याची माहिती मिळाली आहे. या गैरप्रकारात अकोलेतील एका मोठ्या संस्थेचा संचालक सामील असल्याचं चित्र समोर आलं आहे. नातेवाईकाचा बहाणा करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला. मग एम एच मराठीचा असा सवाल आहे की नागरिक जागरूक झाले तर त्यांनाच धमक्या का? भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई का नाही आणि जिल्हाधिकारी आणि प्रांताधिकारी गप्प का आहेत? डोंगरगाव या ठिकाणी देखील असाच प्रकार झाला होता. या सगळ्यांच्या विरोधात माजी आमदार वैभवराव पिचड यांनी देखील नाराजी व्यक्त केली होती. तर भाजपा आणि पत्रकार संघटना यांनी देखील महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांच्या विभागीय चौकशीची मागणी केली आहे. चौकशी तर होईलच, पण भ्रष्टाचाराला छुपं संरक्षण देणाऱ्या अकोले महसूलचा खरा चेहरा जिल्हाधिकारी कधी समोर आणणार किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कुठपर्यंत पाठीशी घालणार हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. तसेच अकोलेकरांनी ऑस सँड खरेदी करताना दोन हजार पाचशे रुपये दरानं तसेच खडी पंधराशे रुपये दरानेच पैसे द्या. कोणी जास्त पैसे मागत असेल तर एम एच मराठीला संपर्क करा. News report Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.